जातीय भेदभाव व धार्मिक भावना दुखवणाऱ्या प्रथमेश चव्हाणवर ॲट्रॉसिटी कायद्याने कारवाई करा, जनसरकार संघटनेचे संस्थापक प्रशांतदादा मेश्राम यांची प्रतिक्रिया. जनसरकार सामाजिक संघटना व संदीप भाऊ ढगे मित्रमंडळ, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या वतीने पूर्णा ठाणेदारांना निवेदन. जनसरकार सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष प्रशांतदादा मेश्राम आणि संदीप भाऊ ढगे मित्रपरिवार, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या वतीने परभणी ठाणेदारांना निवेदन देण्यात आले. दरम्यान दलित, चांभार, मातंग, ढोर या बहुजन समाजाविषयी जातीय तेढ निर्माण करणाऱ्या प्रथमेश संदीप चव्हाण हा हिंदू वाहिनी नाशिक शहर अध्यक्ष अशा जातीवादी संघटनेचा म्होरक्या मानसिकतेच्या वृत्तीच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यातील पूर्णा पोलीस निरीक्षक विलास घोबडे साहेब यांना निवेदन देऊन नाशिक येथील पंचवटीमधील प्रथमेश चव्हाण यांनी जातीय द्वेष पसरवण्याच्या उद्देशाने व्हायरल केलेल्या पत्रामधून बहुजन बांधवांच्या धार्मिक भावना दुखवल्या आहेत. त्यामुळे या त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनसरकार सामाजिक संघटनेच्या वतीने प्रशांतदादा मेश्राम आणि संदीप भाऊ ढगे मित्रमंडळ पूर्णा यांच्या वतीने निवेदनातून ही मागणी केली आहे, अशी प्रतिक्रिया प्रशांतदादा मेश्राम यांनी माध्यमाला दिली आहे. ही माहिती जनसरकार सामाजिक संघटना दर्यापूर तालुका अध्यक्ष श्रद्धा मस्के रॉबिन्सन यांनी प्रसारमाध्यमाला दिली आहे.
जय शिवराय, अस्सलाम वालेकुम. मी प्रशांत मेश्राम, जनसरकार सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आणि संस्थापक बोलतोय. नाशिकमध्ये प्रशांत चव्हाण नावाच्या इस्माने जे हे विकृत कृत्य केलेलं आहे, त्या विकृत माणसाला मानसिक रोगी म्हणून शासनाने संबोधण्यात यावं आणि त्याला नाशिक जिल्ह्यामधून तडीपार करण्यात यावं. आणि जर त्याला तडीपार करण्यात येत नसेल तर आम्ही हे समजू की नाशिक जिल्ह्यामध्ये प्रशासन त्याच्या केलेल्या कृत्यांसाठी अधिकृतरित्या सन्मानित आहे आणि त्याला त्या हिशोबाने दिलेली ट्रीटमेंट आहे, जेणेकरून शासनाला या गोष्टी माहिती आहे. हे अतिशय अतिशय विध्वंसक असं कृत्य त्यांनी केलेलं आहे. शासनाकडून जर ह्या गोष्टीचं जर व्यवस्थितरित्या कुठल्याही प्रकारचं तुम्हाला समाधानकारक त्याच्यावरती ट्रीटमेंट करता येत नसेल तर त्या विकृत माणसाच्या विकृत बुद्धी असणाऱ्या लोकांना जनसरकार सामाजिक संघटना स्वतःच्या अधिकाराने, स्वतःच्या न्यायव्यवस्थेने त्याला अशी व्यवस्था करून देईल की तो त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये असा हा उल्लेख कधीही करणार नाही. एक तर तुम्ही जनसरकार सामाजिक संघटनेला संघटनेला सोपवून त्याला द्या किंवा तुम्ही स्वतः त्याच्यावरती व्यवस्थितरित्या कारवाई करा. ही माझी तुम्हाला कळकळीने विनंती आहे. जनसरकार सामाजिक संघटना अशा फालतू लोकांना तुम्ही जर सपोर्ट करत असाल तर आम्ही त्याला आमच्या हिशोबाने कार्यरत करू आणि त्याला आम्ही आमच्या हिशोबाने त्याला जे काही व्यवस्था करता येईल ती व्यवस्था करू. नाशिक सारख्या शहरामध्ये ह्या गोष्टी होणं अतिशय चुकीच्या आहेत आणि मी जनसरकार सामाजिक संघटनेचा अध्यक्ष परत तुम्हाला एकदा विनवणी करतो की त्याला लाईफ टाईम जेल द्या किंवा त्याला नाशिक जिल्ह्यामधनं तडीपाराचा आदेश बाहेर काढा. ही तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे.
जय भीम, जय शिवराय, सलाम अलैकुम.